बालमित्रांनो, पान नंबर चौदा, आठवा धडा, सशाचे रक्षण कसे झाले. एक गोष्ट आहे, ती गोष्ट मी सांगतोय, शांतपणे ऐका. बऱ्याच वर्षांपूर्वी श्री चक्रधर स्वामी नावाचे थोर महात्मा होऊन गेले. प्राणीमात्रावर दया करावी, कोणत्याही जीवाला त्रास देऊ नये, कोणताही जीव मोठा किंवा छोटा मानू नये अशी त्यांची शिकवण होती. एकदा काय झाले, रानात दोन शिकाऱ्यामध्ये शर्यत लागली. ज्याची कुत्री ससा धरतील तो शर्यत जिंकील अशी अट होती. मग त्यांनी झुडपातून एक ससा उठवला. ससा घाबरून जोरात पळू लागला. श्री चक्रधर स्वामी एका मोठ्या झाडाखाली शांत बसले होते. घाबरलेल्या सशाला त्यांनी पाहिले. ससा त्यांच्या जवळ जाऊन बसला. श्री चक्रधर स्वामींनी त्याला प्रेमाने कुरवाळले. ससा त्यांच्या मांडीखाली जाऊन बसला. इतक्यात कुत्रे आणि शिकारी श्री चक्रधर स्वामींजवळ पोहोचले. शिकाऱ्यांनी श्री चक्रधर स्वामींना ससा देण्याची विनंती केली. जी जी, ससा सोडावा. शिकारी म्हणाले, हा ससा मी तुम्हाला देणार नाही. श्री चक्रधर स्वामी म्हणाले. शिकारी म्हणाले, स्वामी, हा आमच्या शर्यतीतला ससा आहे, तो आम्हाला द्यावा. शरण आलेल्या कोणत्याही जीवाला जीवन द्यायचे असते. हा ससा रानात राहतो, गवत खातो, ओढ्या नदीचे पाणी पितो. त्याला झुडपातून का उठवले? त्याने तुमचे काय बिघडविले? विनाकारण का मारता तुम्ही त्याला? श्री चक्रधर स्वामी म्हणाले. श्री चक्रधर स्वामींच्या बोलण्यावर शिकाऱ्यांनी विचार केला. त्यांना स्वामींचे म्हणणे मनोमन पटले. त्यांना वंदन करत ते म्हणाले, खरं आहे महाराज तुमचं, आता आम्ही कोणत्याही प्राण्याला मारणार नाही. असे म्हणून शिकारी निघून गेले. श्री चक्रधर स्वामींना आनंद झाला. त्यांचा चेहरा प्रसन्न दिसू लागला. त्यांनी हलकेच आपली मांडी उचलली आणि ते सशाकडे पाहून म्हणाले, पळा आता. मग काय, सशाने एकदम धूम ठोकली. आता ही जी गोष्ट तुम्ही ऐकली, यामध्ये धूम ठोकली म्हणजे काय केलं असेल? ससा जोरात पळून गेला असेल. वंदन केलं म्हणजे काय केलं? वंदन केलं. वंदन केलं म्हणजे काय केलं? हा, वंदन करणे म्हणजे नमस्कार करणे. करूया वंदन सरस्वतीला, प्रार्थना म्हणतात. वंदन करायचं म्हणजे काय करायचं? नमस्कार करायचा. वंदन करायचं म्हणजे नमस्कार करायचा. शरण आल्या येणे म्हणजे आश्रयाला येणे. शरण येणे म्हणजे आश्रयाला येणे, आश्रय मागण्याचा अर्थ होतो. लक्षात आलं? आता ही गोष्ट तुम्ही घरी सांगायची आहे.